संध्याकाळी तू मागचं किंवा फावडं घेते ओढायला. तर नमस्कार मंडळी, यावर्षी तब्बल 20 एक दिवस आधी चालू झालेल्या पावसाने सगळ्यांची फार धांदल उडवली होती. आमची अर्थातच उडाली आणि पण नशिबाने गेले जवळजवळ आता 10 दिवस पाऊस थांबत आलाय आणि त्यामुळे आमची ही सगळी कामांची लगबग चालू आहे. आणि आता ही जी चाललेली आहे ही आम्ही जी करतो आहे ती आहे हळद कंदांची लागवड.
नमस्कार मैत्रिणींनो, सख्यांनो, स्त्रियांनो म्हणजेच महिलांनो, मी संपदा कुलकर्णी
आणि मी राहुल कुलकर्णी आनंदाच्या शेतातून.
आनंदाच्या शेतात तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत ते पाऊस भेट या महिला विशेष सहलीबद्दल बोलायला.
हा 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 पण या वाक्यावरती मंडळी आक्षेप घेऊ नका, विशेष करून माझे पुरुष मित्र मंडळी जे आता हा व्हिडिओ बघतायत किंवा ऐकतायत, कारण ही सहल जरी सुद्धा महिला विशेष सहल असली तरी तुम्ही कुणीही वर्षभरात कधीही या सहली व्यतिरिक्त आमच्या आनंदाच्या शेतामध्ये आपल्या कुटुंबाबरोबर आपल्या मित्रपरिवारासोबत इथल्या कृषी पर्यटन अनुभवासाठी येऊ शकतात. पण ही सहल मात्र आहे फक्त आणि फक्त महिलांसाठी आणि ते सुद्धा फक्त 18 महिलांसाठी.
हा, पण म्हणजे 18च्या 18 जणी तुम्ही आणण्याची गरज नाहीये. तुम्ही एकट्या येऊ शकता किंवा 2-4 मैत्रिणींबरोबर येऊ शकता. आज आम्ही जाहीर करत आहोत ती आहे 23 ते 26 जून या तारखांना असणारी पुण्याहून निघून पुण्यालाच परत येणारी अशी महिला विशेष सहल पाऊस भेट. आणि ही पाऊस भेट सहल आहे कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या आमच्या आनंदाच्या शेतात.
आता या सहलीसाठी खर्च किती येणार आहे, याची प्रवासाची इथे राहण्याची व्यवस्था कशी आहे, म्हणजे नेमकं इथे काय काय घडणार आहे, या सहलीचं सगळं वेळापत्रक कसं असणार आहे, असे अनेक प्रश्न तुमच्या मनात येणार आहेत, ज्यांची उत्तरं मिळण्यासाठी या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच सगळ्यात वरची कमेंट आहे त्याच्यामध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा, ती सगळी माहिती नीट शांतपणे वाचा आणि मग त्याच्या पुढे दिलेला फॉर्म भरा. आनंदाचं शेत कृषी पर्यटन म्हणजे इथं आम्ही निसर्गस्नेही आणि पारंपरिक पद्धतीची शेती करतो. इथे शेतातल्याच आमच्या कोकणी पद्धतीच्या घरात राहतो आणि त्याच घरात पर्यटकांसाठी होमस्टे स्वरूपातला कृषी पर्यटन उपक्रम चालवतो. पाऊस भेट या विशेष महिला सहलीत आम्ही पुण्याहून AC बसच्या प्रवासासहित व्यवस्था करतो 3 दिवस 3 रात्र आनंदाचं शेत अनुभवण्याची.
इथला रम्य निसर्ग, कधी भुरुभुरू तर कधी मुसळधार पडणारा पाऊस, पावसातून चालणारी धान्य पेरणी, नांगरणी, लावणी, झाडांची लागवड अशी कामं बघण्याची, त्यात सहभागी होण्याची विशेष संधी म्हणजे पाऊस भेट.
नेत्र सुखद हिरवाई, रानफुलं, पावसाचा तानपुरा, मोरांचा केकारव यांच्या जोडीला खूप सारा निवांतपणा, आल्याचा गरम गरम चहा किंवा वाफाळती कॉफी.
आणि मुख्य म्हणजे जेवणात चविष्ट रानभाज्यांसकट तांदुळाच्या नाचणीच्या भाकऱ्या, वाल पावट्यांची उसळ, न्याहारीत हातसडीच्या लाल तांदळाचा मेथकूट भात, तर कधी लुसलुशीत घावणं आणि कधी कधी भाजणीची खमंग थालीपीठं अशा चविष्ट स्वादांचा अनुभव. आणि या सगळ्या अनुभवांबरोबरच इथे जवळच असलेला गणपतीपुळ्याचा समुद्र किनारा, उक्षी गावातली अद्भुत कातळशिल्प आणि संगमेश्वरातलं कर्णेश्वराचं चालुक्यकालीन मंदिर या तीन स्थळांनाही आपण भेट देणार आहोत. हा सगळा अनुभव घ्यायलाच हवा असाच आहे.